नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होणे अपेक्षित आहे, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते. सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू असून 1.5 वर्षानंतर आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. केंद्रातील मोदी सरकार लवकरच पुढील वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने हालचाल करू शकते. आगामी अर्थसंकल्पात याबाबत काही प्राथमिक घोषणाही होऊ शकतात असे बोलले जात आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचारीही आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. जानेवारी 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला, त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी 2026 पासून लागू शकतात असे मानले जात आहे. या गोष्टींमध्ये बदल होतील. पहा मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे मूळ वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन आणि इतर आर्थिक लाभांमध्ये वाढ होणार आहे. सर्वप्रथम कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत, कारण वेतन आयोग कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत यासह इतर भत्ते ठरवण्यासाठीही सूत्र तयार करतो. नुकत्याच समोर आलेल्या एका अभ्यासपूर्ण अहवालात आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमॅन फॅक्टर 3.68 पट केला जाऊ शकतो असे म्हटले होते. असे झाल्यास आठवा वेतन आयोगात फिटमॅन फॅक्टर वाढल्यामुळे मूळ वेतन 8,000 रुपयांनी वाढेल आणि त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयावरून 26,000 रुपयापर्यंत वाढेल. मूळ वेतन आणि महागाई भत्त्यात एकूण उत्पन्नात 25 ते 35 टक्क्यांच्या दरम्यान वाढ होईल. सातव्या वेतन आयोगामध्ये 2.57 पट फिटमॅन फॅक्टर लागू करण्यात आला होता. यामुळे किमान वेतन सुमारे 14.29 टक्क्यांनी वाढले होते. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे 18,000 रुपये झाले होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 रोजी 2024-25चा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या संघटनेने आगामी अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी आधीच सुरू केली आहे. एवढेच नाही तर कर्मचारी व कामगारांनी यासाठी अनेक प्रस्तावही तयार केलेले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या मागणीसंदर्भात पत्र लिहून आयोगाच्या स्थापनेची मागणी केली होती. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे 49 लाख सरकारी कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना फायदा होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे एकूण 1 कोटीहून अधिक लोकांना याचा थेट फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.